नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. काही राजकीय नेते त्या फडणवीसांसारखे अतिभावनिक असतात, जे राजकारणात कधीही असू नये. काही नेत्यांचा राग त्या उदयनराजे किंवा राणेबंधू किंवा भास्कर जाधव पद्धतीच्या नेत्यांसारखा अगदी नाकावर असतो, म्हणजे वात पेटवायची अवकाश की लगेच भडका उडतो. असेही राजकारणात वागू नये. काही नेते जे नेमके राजकारणात असायला हवेत ते या पद्धतीचे नेते, म्हणजे एखादा सिरियल किलर कसा असतो, अतिशय शांत असतो, थंड डोक्यानं तो प्रत्येकाचा खून करतो, तरी त्याच्या चेहऱ्यावर खून करताना किंवा खून केल्यानंतर कोणत्याही खुनशी भाव नसतात. त्या पद्धतीचे जे शांत डोक्यानं निर्णय घेणारे, बाजू उलटवणारे, बदला घेणारे नेते असतात, त्यांना त्यांच्या समर्थकांनी आणि विरोधकांनी अतिशय घाबरून राहायला हवं किंवा सावध भूमिका घ्यायला हवी किंवा त्यांच्याशी लढा देताना शंभर वेळा विचार करून निर्णय घ्यायला हवे. शरद पवार पद्धतीचे नेते जे प्रत्येक निर्णय, कुठलंही संकट, कोणतीही अडचण, कुठलाही आनंद अतिशय थंड डोक्यानं पचवतात. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव नसतात. जे नेमकं करायला नको होतं तेच अजित पवारांनी केलं. या थंड डोक्यानं निर्णय घेणाऱ्या शरद पवारांशी अजितदादांनी अजिबात गरज नसताना पंगा घेतला आणि स्वतःच्या पायावर कुऱ्हाड ओतून कुऱ्हाड मारून घेतली. मित्रांनो, वास्तविक अजितदादांना तुरुंगात जाण्याची भीती होती, अगदी उघड आहे. अतिभावनिक देवेंद्र फडणवीस आणि ते हे दोघंही एकमेकांचे अतिशय चांगले मित्र, एकमेकांवर प्रेम करणारे. या इमोशनल फडणवीसांना अजित पवारांनी वारंवार आतून सहकार्य केलं असतं, किंबहुना आपली अडचण सांगितली असती, भीती व्यक्त केली असती, तरीही फडणवीसांनी त्यांना कधीही तुरुंगात जाऊ दिलं नसतं. परंतु केवळ भीतीपोटी अजितदादांनी नको ते पाऊल उचललं आणि थेट शरद पवारांना दुखावलं, ज्याचे मोठे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत, भोगावे लागणार आहेत. वास्तविक अजित पवारांना शरद काकांविषयीच्या स्वभावाबद्दल सारं काही माहीत होतं. अगदी अणुरेणू अशी माहिती त्यांना विशेषतः काकांच्या स्वभावाविषयी, निर्णयांविषयी माहिती होती. तरीही त्यांनी चूक केली आणि थेट त्यांनी जेव्हा शरद पवारांशी पंगा घेतला, ते बाहेर पडले, तेव्हा ते कायमस्वरूपी केवळ शरद पवारांच्या मनातून नाही तर पवारांच्या घराण्यातून उतरले. अख्ख्या घराण्यानं त्यांना क्षणार्धात दूर केलं. सख्ख्या भावानं देखील त्यांना लाथाडलं. आता तर सख्खा भाऊ किंवा त्याची मुलं काका अजित यांच्या विरोधात निवडणूक लढायला तयार आहेत. एवढा समस्त पवार घराण्याला राग आला. आणि कसं असतं मित्रांनो की अमुक एखाद्या भूमिकेवर शरद पवारांच्या पाठीमागे त्यांच्या विरोधात बोलणारे शरद पवारांच्या घराण्यात अनेक आहेत. पण जेव्हा केव्हा शरद पवार हा मध्यवर्ती प्रश्न उपस्थित होतो तेव्हा सारेच्या सारे केवळ शरद पवारांच्या पाठीशी असतात आणि हे नेमकं अजितदादांच्या लक्षात आलं नाही. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुम्ही राज्यातल्या कुठल्याही कोपऱ्यात जा, कुठलाही सामान्यातला सामान्य माणूस ते अगदी उच्चभ्रू, जो तो भारतीय जनता पक्षानं अजित पवारांना आपल्याकडे आपल्या महायुतीमध्ये सामील करून घेण्याची चूक का केली हेच म्हणतोय. थोडक्यात काय तर भलेही अमुक एखादा माणूस, एखादा मतदार भारतीय जनता पक्षाला सहकार्य करणारा नसेल, मदत करणारा नसेल, मतदान करणारा नसेल, पण त्याचं त्या भारतीय जनता पक्षावर प्रेम असतं. त्यामुळे भारतीय जनता पक्षासारखा प्रगल्भ असा पक्ष आणि त्याने जेव्हा या पद्धतीचा निर्णय घेतला, मग ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, संघ स्वयंसेवक असतील, राज्यातले सामान्य मतदार असतील, कुठल्याही विचारांचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, सारेच्या सारे भारतीय जनता पक्षावर नाराज झाले. अजित पवारांना महायुतीमध्ये सामील करून घेतल्यामुळे थेट एकनाथ शिंदे देखील अस्वस्थ झाले. आपल्याला एक छुपा प्रतिस्पर्धी भारतीय जनता पक्षानं उभा केला हे त्यांना वारंवार वाटायला लागलं. जो तो अस्वस्थ झाला.
थोडक्यात काय, तर थंड डोक्यानं निर्णय घेणाऱ्या काकांच्या विरोधात अजितदादांनी चुकीचं पाऊल उचललं आणि भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनी त्यांना विनाकारण ते उचलायला लावलं. काही नेते एखाद्या बथ्थड डोक्याच्या विद्यार्थ्यांसारखे असतात. उदाहरणार्थ जयंत पाटील, त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांना रोमांस करायचा आहे की विहिरीत उडी घ्यायची आहे की जागच्या जागी उड्या मारायच्या आहेत की पळत सुटायचं आहे की अन्नदानं स्वतःभोवती सभोवताली गोलगोल गिरक्या घ्यायच्या आहे. थोडक्यात सतत भावनाशून्य चेहरा. मात्र जे थंड डोक्यानं निर्णय घेणारे नेते असतात त्यांनी मात्र जेव्हा केव्हा राजकीय खेळी खेळायचे असतात त्यावर ते ठाम असतात. प्रतापराव चिखलीकर, प्रताप पाटील चिखलीकर त्यांच्याशी ऐन वेळी त्यांच्या सख्ख्या बहिणीनं म्हणजे आशाताई शिंदे आणि त्यांचे पती आमदार श्यामसुंदर शिंदे या दोघांनी पंगा घेतला. या दोघांचं कौटुंबिक मतभेद चव्हाट्यावर आले. त्यातून प्रतापरावांची मोठी बदनामी केल्या गेली. प्रतापराव शांत होते, ते कुठलीही प्रतिक्रिया त्यावर देत नव्हते. त्यानंतर लोकसभा निवडणूक लागली आणि त्यात आशाताई आणि श्यामसुंदर यांनी दिवंगत वसंत चव्हाण यांना मोठी ताकद दिली, आपली ताकद पणाला लावली आणि वसंत चव्हाण यांना निवडून आणण्यात मोलाची भूमिका पार पाडली. आणि तेथेच एरवी थंड डोक्यानं विचार करणारे प्रताप पाटील चिखलीकर दुखावले, मनातून चिडले आणि त्यांनी आपल्या मेहुण्याचा बहिणीचा राजकीय बदला घेण्याचं ठरवलं. वास्तविक वसंत चव्हाण गेल्यानंतर नक्कीच लोकसभा निवडणूक त्या नांदेड लोकसभेमध्ये अपेक्षित आहे, पण प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की मला यापुढे लोकसभा लढवायची नाही, तुम्ही कुठलाही उमेदवार द्या, माझी संपूर्ण ताकद मी त्याच्या पाठीशी लावेल, पण मला यावेळी काही झालं तरी लोहा कंधार ही विधानसभा थेट माझ्या बहिणीच्या किंवा मेहुण्यांच्या विरोधात लढायची आहे, त्यांना पराभूत करायचं आहे.
आणि त्यांचा तो निर्णय पक्का आहे. ते तयारीला लागले आहेत. अतिशय शांतपणे त्यांची प्रत्येक चाल या दिवसामध्ये त्या शिंदे जोडप्याला आव्हान देते आहे. मित्रांनो, थोडक्यात काय तर काहीही झालं तरी लोहा कंधार या विधानसभा मतदारसंघात प्रतापराव चिखलीकर पाटलांना विद्यमान आमदार श्यामसुंदर शिंदे किंवा त्यांच्या पत्नी या दोघांपैकी एकाला नक्कीच पराभूत करायचा आहे. भाजपाच्या दृष्टीनं अतिशय सुखद असा बदल त्या नांदेड जिल्ह्यात घडला आहे. वास्तविक चिखलीकर आणि अशोक चव्हाण हे एकमेकांचे कट्टर राजकीय शत्रू, पण या दिवसात दोघेही एकमेकांना विलगत आहेत, एकमेकांच्या जवळ आले आहेत. त्या दोघांना जवळ आणण्यात, त्या दोघांचे मतभेद दूर करण्यात अर्थातच महत्त्वाची आणि मोलाची भूमिका फडणवीसांनी पार पाडली आहे. अत्यंत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की लोकसभा निवडणुकीदरम्यान जरांगे फॅक्टरचा फार मोठा प्रभाव होता, त्यामुळे चिखलीकर सहज पराभूत झाले, वसंत चव्हाण निवडून आले. कारण जरांगे फॅक्टर पूर्णतः भारतीय जनता पक्षाच्या विरोधात होता. यावेळी मात्र एक अतिशय चांगला बदल भाजपच्या दृष्टीनं झाला आहे. म्हणजे जरांगे यांचा प्रभाव कमी करण्यासाठी अख्ख्या नांदेड जिल्ह्यातले जे मराठेतर आहेत ते सारे एकत्र आले आहेत आणि त्यांनी अगदी मनापासून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला सहकार्य करण्याचं अगदी मनापासून ठरवलं आहे. त्यांना जरांगे फॅक्टरचा प्रभाव त्या जिल्ह्यामध्ये कमी करायचा आहे. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचं की नाही म्हणाला अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर या दोघांनाही मनापासून मानणारा नांदेडमध्ये किंवा लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात फार मोठा मराठा मतदार देखील आहे. त्यामुळे यावेळी योग चांगले जुळून आले आहेत. प्रताप पाटील चिखलीकर विधानसभेला शिंदे या जोडप्याला अगदी सहज पराभूत करतील आणि पुढली आमदारकी मिळवून ते मोकळे होतील. काही यात्रेकरू कसे चारीधाम यात्रा करून आलेले असतात, चिखलीकर त्यातलेच, म्हणजे ते साऱ्याच पक्षात आस्थागत फिरून आले आणि भारतीय जनता पक्षात ते आता मुक्काम करून आहे. मात्र याच चिखलीकरांना एक अत्यंत महत्त्वाचं लक्षात ठेवायला हवं की त्यांची जी वृत्ती आहे किंवा स्वभाव आहे किंवा स्वभावातला जो दोष आहे तो असा की हेच चिखलीकर आज भारतीय जनता पक्षात असून देखील ते कायम भारतीय जनता पक्षाचे जे हार्डकोर कार्यकर्ते आहेत किंवा संघ स्वयंसेवक आहेत त्यांचा दुस्वास करतात, कळत न कळत त्यांना त्रास देतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, त्यांना टाळतात, त्यांना सहकार्य करत नाही, अशी त्यांच्याविषयीची बोंब आहे. त्यामुळे अनेकदा इच्छा असूनही भारतीय जनता पक्षाचे हार्डकोर कार्यकर्ते किंवा संघ स्वयंसेवक आपणहून चिखलीकरांना देखील टाळतात, ते घडता कामा नये. चिखलीकरांना आता भारतीय जनता पक्षात राहून जर राजकीय यश मिळवायचं असेल तर या हार्डकोर कार्यकर्त्यांना, संघ स्वयंसेवकांना विसरून चालणार नाही. त्यांना चिखलीकरांनी जवळ घ्यायलाच हवं. मला असं वाटतं की चिखलीकरांना नांदेड लोकसभा लढवायची नाही, जी अगदी तोंडावर आहे. त्यामुळे त्यांच्याऐवजी नक्कीच अशोक चव्हाण यांचा प्राधान्यानं विचार केला जाईल, त्यांनाच नांदेड लोकसभा लढवावी लागेल. हरकत नाही, चिखलीकर आणि चव्हाण ही जोडगळी नक्कीच नांदेड जिल्ह्यात राजकीय मिरॅकल घडवून आणू शकतं. मात्र चिखलीकरांनी पूर्वीच्या चुका टाळाव्यात हे मनापासून वाटतं. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.